नमस्कार, गुड मॉर्निंग. आज पाच ऑगस्ट, अ, श्रावण सोमवार आणि आपल्या सर्वांना एक दिलासादायक अ, बातमी म्हणजे राधानगरी धरणाचे सर्वच्या सर्व दरवाजे बंद झालेले आहेत. आज सकाळी दहा वाजच्या दरम्यान अ, जे दोन दरवाजे सुरू होते ते सुद्धा स्वयंचलित दरवाजे आज बंद झालेले आहेत. अशा प्रकारे राधानगरी धरणाचे सात स्वयंचलित दरवाजे सर्वच्या सर्व बंद झालेले आहेत. आता राधानगरी धरणाच्या पॉवर हाऊसमधून चौदाशे क्युसेक्सनं विसर्ग सुरू आहे. अ, पावसाचा जोर अत्यंत कमी झालेला आहे, त्यामुळं चांगली उघडीप मिळा बघायला मिळत आहे. अं, त्यामुळं अ, पुराचं जे एक संकट होतं ते आता तरी कमी झालं म्हणण्यात काही हरकत नाही आहे. अशाच आपल्या अपडेटसाठी आमच्याशी कनेक्ट राहा. अं, अजूनही काही अपडेट्स जर भविष्यात असतील तर त्याच्यासाठी आमच्याशी संपर्कात राहा. आपलं चॅनेलवर फक्त धरणाच्याच नाही तर राधानगरी पर्यटनासंदर्भात सुद्धा बरेचसे व्हिडिओ आपण अपलोड करत असतो. तर राधानगरी परिसरातल्या पर्यटनाविषयी सुद्धा आपल्याला काही माहिती हवी असेल तर आपल्याला तुम्ही आम्हाला मेसेज करू शकता, तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. धन्यवाद.